संताचे पाय लागलेले आषाढ महिन्याचे दिवस म्हणजे भक्तीच्या महासागरात चिंब भिजण्याची संधी. पण तुम्हाला माहीत आहे का, केवळ भावनेने नाही तर शास्त्राने देखील एकादशीच्या दिवशी काही उपाय सांगितले आहेत आणि त्याचे फायदे थेट वैकुंठ प्राप्तीपर्यंत पोहोचतात. आषाढी एकादशीला पद्मपुराणात सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे पाच उपाय करायचे आहेत. तर हे उपाय केल्याने आपल्याला काय लाभ होऊ शकतात आणि हे उपाय आपल्याला कसे करायचे आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर. तर आषाढी एकादशीला विठ्ठलाच्या दरबारी भाविकांची मांदियाळी असते. या एकादशीला देवशयनी एकादशीही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात अशी मान्यता आहे. आषाढी एकादशीला पद्मपुराणात सांगितल्याप्रमाणे या पाच गोष्टी केल्याने भगवान विष्णूंची कृपा लाभते. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू पंचांगानुसार चार महिने झोपतात अशी श्रद्धा आहे. भगवान विष्णू आपल्या चतुर्भुज रूपात यावेळी निद्रावस्थेत जातात आणि वामनाच्या रूपात बळीराजाला दिलेल्या वरदानानुसार पाताळ लोकात निवास करतात. तेव्हा भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात त्या दिवशी म्हणजेच देवशयनी एकादशीच्या दिवशी मनुष्याने भगवान विष्णूच्या प्रसन्नतेसाठी या पाच गोष्टी केल्या पाहिजेत. यावेळी देवशयनी एकादशी सहा जुलै रोजी साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी तुम्ही पद्मपुराणात सांगितलेल्याप्रमाणे हे पाच उपाय अवश्य करून पहा. चला तर आज पद्मपुराणाच्या आधारावर जाणून घेऊया आषाढी एकादशीला कोणते उपाय केल्याने काय काय फल प्राप्ती होते. मित्रांनो, आपण पंढरपूरला गेलो तर सर्वप्रथम आपण चंद्रभागेमध्ये स्नान करून मगच पुंडलिकाचे दर्शन घेऊन विठ्ठलाच्या दर्शनाला जातो. तर यामध्ये स्नानाचे महत्त्व पद्मपुराणात काय सांगितले आहे बघा. स्नानम कुर्याच्च नियतः तीर्थवशत वपुकृषितम एकादशम तु यत स्नानम तत पुण्यकोटी जन्मजम. पद्मपुराणात उत्तराखंड अध्याय एकावन्नमध्ये हा श्लोक आला आहे. याचा अर्थ असा आहे, एकादशीच्या दिवशी तीर्थस्नान केल्यास कोटी जन्माचे पुण्य प्राप्त होते. यामुळे पापनाश आणि मनशांती आणि आत्मशुद्धी होते. तर म्हणून देवशयनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. आता बघूया पद्मपुराणानुसार दुसरा उपाय काय आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. एकादशां विशेषण वासुदेवं स्मरेन्नरः यति परम स्थानम विष्णो पादोदकम यथा. पद्मपुराणात उत्तराखंडमध्ये अध्याय एकावन्नमध्ये हा श्लोक आला आहे. याचा अर्थ असा आहे, जो एकादशीच्या दिवशी वासुदेवाचं स्मरण करतो तो भगवंताचा परम पादपदवीला प्राप्त होतो. यामुळे असा फायदा होतो की विष्णूची कृपा, मानसिक शांतता आणि सर्व अडथळ्यावर विजय होतो. म्हणून या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. आता देवशयनी एकादशीच्या दिवशी तिसरा उपाय काय आहे? तर या दिवशी उपवास आणि नियंत्रण. नक्तम कुर्याद व्रतम पुण्यम उपवासम च पालयत नानारूपम फलम तस्मात प्राप्तव्यम विशुद्धिये. पद्मपुराणात सृष्टीखंड बहात्तराव्या अध्यायामध्ये हा श्लोक आला आहे. याचा अर्थ असा आहे, जो एकादशीच्या दिवशी उपवास करतो तो अनेक प्रकारचे पुण्य प्राप्त करतो आणि अंतःकरण शुद्ध होते. यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी उपवास करावा. यामुळे असा फायदा होतो की शरीर आणि मनावर नियंत्रण राहते, इंद्रियजय आणि चित्तशुद्ध होते. तुलसीदलम समयुक्त विष्णुहा पूजन मुच्यते तत्कृत्वा यः नरो भक्त्या स यति परम गतिम. पद्मपुराणात उत्तराखंडमध्ये एक्कावन्नावा अध्यायामध्ये हा श्लोक आला आहे. याचा अर्थ असा आहे, जो भक्त तुळशीच्या पानांनी विष्णूची पूजा करतो त्याला परमगती प्राप्त होते. त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र आणि तुळशी मंजुळा अर्पण कराव्या. यामुळे असा फायदा होतो की घरात समृद्धी नांदते, सर्व दोष पापापासून मुक्ती होते. तर आता बघूया आषाढी एकादशीच्या दिवशी पद्मपुराणानुसार कोणता उपाय करायचा आहे. व्रतस्य महात्म्यमिदं पठेत शृणुयाद्वा समाहितः श्रवणात कीर्तनाद्वीप पापम नशित तक्षणातः. पद्मपुराणात उत्तराखंडमध्ये बावन्नावा अध्यायामध्ये हा श्लोक आला आहे. याचा अर्थ असा आहे, जो एकादशीच्या व्रताची कथा ऐकतो किंवा म्हणतो त्याचे सर्व पाप तक्षणी नष्ट होतात. यामुळे असा फायदा होतो, आत्मिक समाधान, भक्तिवृद्धी आणि मनशांती लाभते. दंतम हि वस्त्रभोजनम जलम च विविध नैरः तेन संतुष्यते विष्णुः तस्मै ददाती पुण्यकृद. पद्मपुराणात सृष्टीखंडमध्ये अध्याय पंच्याहत्तरावामध्ये हा श्लोक आला आहे. याचा अर्थ असा होतो, जो अन्न, वस्त्र, जल इत्यादी गोष्टी दान करतो त्यावर विष्णू प्रसन्न होतात. पद्मपुराणानुसार एकादशी तिथीला केलेले दान माणसाला अनेक जन्माचे फळ देते. म्हणूनच देवशयनी एकादशीच्या दिवशी व्यक्तीने अन्न आणि पलंग दान करावे. या दिवशी दान केल्याने तुम्हाला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होईल. यासोबतच माणसाच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. यामुळे असा फायदा होतो, पितृदोष निवारण होते, धनवृद्धी वाढते, समाजात प्रतिष्ठा वाढते. तर एकादशीच्या दिवशी हे अन्नदान अवश्य करावे.
देवशयनी एकादशीच्या दिवशी अभंग भजन कीर्तन म्हणण्याला काय महत्त्व आहे? नामस्मरण हरेया पुण्यम विशेषण तु तस्य स एकादशम समुच्छित्य गीयते यत तदादृतः. पद्मपुराणात उत्तराखंडमध्ये अध्याय बावन्नावा यामध्ये हा श्लोक आला आहे. याचा अर्थ असा होतो, भगवंताचं नामस्मरण हे एकादशीच्या दिवशी अत्यंत पुण्यदायी मानले आहे. पद्मपुराणानुसार देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रामध्ये जातात. अशा स्थितीत रात्री जागृत राहून भजन कीर्तन केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी उपवास करणाऱ्यांनाही रात्री जागरण करण्याचा प्रयत्न करावा. भजन कीर्तन आणि भगवंताचे नामस्मरण केल्याने असा फायदा होतो, मनाच्या गुंतवणीतून मुक्ती मिळते, भगवंताशी संबंध दृढ होतो. पद्मपुराणानुसार आता हा श्लोक आपण बघूया. नमतु या रात्रो कुर्यात भक्त्यान्वितो नरहा येती विष्णुलोकम ही पुण्यन महतायुतः. पद्मपुराणात उत्तराखंडमध्ये अध्याय बावन्नमध्ये हा श्लोक आला आहे. जो भक्तिपूर्वक एकादशीच्या रात्री जागरण करतो तो विष्णू लोकात स्थान प्राप्त होतो. यामुळे असा फायदा होतो, आत्मप्रबोधन, भगवंताशी एकरूपता, भवबंधनातून सुटका होते. तर मित्रांनो, आषाढी एकादशीच्या दिवशी जागरण हे करायलाच पाहिजेत. पद्मपुराण केवळ एक पुराण नाही, तर हे आपल्या जीवनाला दिशा देणारे एक दैवी मार्गदर्शन आहे. आज या आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी आपण या शास्त्रसिद्ध उपायांना मनापासून आचरणात आणाल तर आपली जीवनधारा वारीकडून थेट वैकुंठाकडे वळेल. पद्मपुराणानुसार देवशयनी एकादशीच्या दिवशी व्रत करून मनुष्याने दोन्ही वेळी भगवान विष्णूची पूजा करावी. संध्याकाळी भगवान विष्णूच्या मूर्तीची स्थापना करून भगवान विष्णूला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने स्नान घालावे. यानंतर त्यांना मऊ पलंगावर झोपवावे. त्यांच्यासाठी मऊ पलंग, गादी, उशी, मच्छरदानी यांची सुंदर व्यवस्था करावी. डोक्यावर तुळशीचे पानही ठेवावे. अशा देवाच्या पलंगाची व्यवस्था करणाऱ्या भक्तावर देव खूप प्रसन्न होतो असे सांगितले जाते. तर मंडळी, हे उपाय कोणाकोणाला माहीत होते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जय जय रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ मित्रपरिवारासोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भक्तीचा हा दीप इतरांपर्यंत नक्कीच पोचवा.